मी मित्रांनो तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शोषणात मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाच्या ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. मित्रांनो, याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावी, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य प्रमुख अशा देवता असाव्यात, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजा करत्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 18 मार्च 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभनायन, उत्तर ऋतू शिशिर मास फाल्गुन पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची नवमी तिथी आहे. रात्री 10:50 दशमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. मित्रांनो, नक्षत्र मित्रांनो आजचे आर्द्रा नक्षत्र आहे. सायंकाळी 6:11 पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग्य आहे. सायंकाळी 4:36 शोभन योगाला सुरुवात होईल. मित्रांनो, करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 10:17 कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, रात्री 10:50 तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, आता प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता कशी असेल ती पाहूया. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल. मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:45 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:48 असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या नित्य देवपूजेसाठी लागणारा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहात एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा जो संकल्प आहे तो बोलायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभू प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्थे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके 1945 प्रभावादी षष्ठी संवत्सराणामध्ये शोभन नाम संवत्सर उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे आद्रा नक्षत्र सौभाग्य योगी पालव करणे नवमी शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न वेंकटाप्पा मम पात दुर्दशद्वासी पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाची पाणी समोरच्या तामणात सोडून. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10:17 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या नवीन पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि आपण जो संकल्प बोलणार आहात मित्रांनो, त्या संकल्पामध्ये आपल्याला आपण जे करत आहेत विशेष धार्मिक सेवा विधी तिचा उल्लेख अवश्य करावा मित्रांनो, जेणेकरून आपल्या विधीशी संबंधित देवतांपर्यंत आपली पूजा पोहोचेल मित्रांनो, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहे. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक 26, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 3, 5. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 18, 19, 20, 26. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 19, 26, 27, 30 एप्रिल दिनांक 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 20, 27 एप्रिल दिनांक 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 27, 30 एप्रिल दिनांक 1, 5 आणि 6. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात मित्रांनो उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक 19, 20, 21, 27. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहेत मित्रांनो दिनांक 26, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 3, 4, 5. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहेत मित्रांनो दिनांक 20, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 5 आणि 6. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक 21 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा जर आपल्याला करायची असेल मित्रांनो तर यासाठी आपल्याला पंडिताचा आधार घ्यावा लागेल. घरी किंवा मंदिरात आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 27 एप्रिल दिनांक 5. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया.
मित्रांनो, त्याआधी आपण एक महत्त्वपूर्ण सूचना समजावून घ्या मित्रांनो. वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील पाहून संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती ती पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिन विशेष मित्रांनो सामान्य आहे. अग्नि पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला काही नवीन यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर 10 वेळा विचार करून करा मित्रांनो, कारण पुढे ते खंडित होतात का, खंडित झाले तर आपल्याला दोष लागेल. राहुकाळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपली कामे महत्वाची रखडत असेल तर कृपा करून त्या महत्वपूर्ण कामांना आपण इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होईल. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्प. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी इथं संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यासाठी पर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभ कल्याण. हरि ओम शिव महादेव.